बघा आमचा शिव कसा बघतोय इकडून. शिवराज, शिवला दीदीला दहा रुपये देतो म्हणले की शिवून दीदी पळू पळू बेनला करू आणून देऊ लागली माझ्याकडं. आणि पैसे जवळ नाही देते म्हणले तर पोरांना <laughs> कामच नाही केलं.
मग केलं की मी.
शिव तर लय कामाचा आहे माझा, आहे का ना रे पिल्लू? केलं की.
ह्याने नाही केलं, मी केलं.
आजीचा चष्मा बेताडाला लावलाय आता तो.
मी गेलो तुला.
ता दोघांना पण केलं. असं नाही करायचं भांडा भांडी. आजीचा आज काय स्पेशल चाललंय इकडं बघा.
आज चपात्या करायच्या.
आज चपात्या करायच्या आणि आणि चपाती करायची, थांब देते ना.
दे चपाती खायला. दे ना चपाती.
चपाती करायची आणि शेवायची खीर बनवायची आहे आज.
जेवाय.
आज गोड मेनू आहे आमच्यात. पालख्या निघाल्या त्यामुळे वशात नाही करत म्हणून आमच्यात आज गोड मेनू आहे. गोड मेनू काय आहे? शेवायची खीर, चपाती.
दे मी व्हिडिओ काढते.
हात धुवून आलो.
मग शिव गेला बाहेर.
हात धुतला गेलाय ग ते चपाती.
टाकी भरली ना.
हा बंद कर ना.
मग कर बंद.
पाणी सुटलंय.
टाकी भरली माझ्या.
हा बंद करा पाणी.
अयो,
कसं
आज करायची शेवायची खीर, चपाती आणि भाजी काहीतरी बनवायची अजून हलवायची.
आमचं कसलं पेपर आहेत माहिती का? पायाभूतचं पेपर आहेत.
तर तुझ्या शाळेचं त्या मग मोठ्या माणसाला बघणाऱ्यांना काय करणार आहे?
लय डोकं दुखतं अगं. परत परत तेच का लिहायचं आपण?
दे इकडं मोबाईल.
का ग?
हा शिवराज, काय रे, केला का नळ बंद?
हा, टाकी भरली.
मग खा चपाती. त्या शिवला आवडती चपाती, बाजरीची भाकरी नाही आवडत.
नाही की जेवला अजून. आज त्याने दोन वेळा ती इकाली मॅगी.
मॅगी खाल्ली आज दोन वेळा आणि मला आल्यावर सांगतोय मम्मी तू गुराकडे गेल्यावर मी व्हिडिओत काय दिसतंय, तुझा हात कुठं चाललाय?
आजीच्या वेणी वेणी.
आजीलाची इने धरून बसली या. बघा मैत्रिणींना असं असतं.
अगं, वेणीला गाठ मारती तर.
मी मी
नको, मला तशीच आवडते.
हा
तू गेली होती तो गुलाकाला मी पाच मॅगी खाल्ल्या.
कसली कडक कडक गाठ मारली.
ऐका शिवराजचं पाच खुर्चीवर बसल्यासारखं ना हे करतात.
अगं केस नाही धुतली आज किती दिवस झालं.
डोकं नाहीत ना धुवत हे केल्यावर.
भाजी बिन दे ना.
माझ्या मला
हम्म, काय नाहीत करत, डोकं नाही धुवत.
दे ना भाजी.
भाजी.
भाजी बनवायची अजून.
नाही दे.
अरे देवा, आता भाजी संपली का? वारी शेंग मग अशीच खाल्ली. हिनू गाल वडू नको त्याचं.
दादा वांग आण जा, तुला वांग भाजून देते बरीत वांग.
हा वांग भरीत ठेव इथं चपाती मग जा.
जा.
लय आवडते भेंडी.
पाणीची नंदी बनवून नको.
ऐका पालीत ना म्हणते पालीची निंडी पडल, ध्यान ठेवा.
नाही.
लय शिवराज बोलायला रागू ये नुसता. आता पालीची लिंडी एवढ्या माणसांच्यात असते का? पालीची निन्नी पडल म्हणतोय. शेवायची खीर बनवू जरा, डोक्यात आलं तर भजी बनवू जरा आणि चपात्या.
काय ग मम्मी सारखी.
कारण आज दूध लय शिल्लक राहिले सकाळचं. मग आता ते दूध पण सकाळपर्यंत राहण्यापेक्षा शेवायची खीर बनवली तर भाजीचं टेन्शन नाही. मग थोडी भाजी केली तरी जमल, नाही तर पिठलं बनवू, काहीतरी एक बनवू.
वांग कुठं आहे ग मम्मी?
चाळणीत आहे ना.
दिदीन दोघं जणी बघा चाळणीतही.
चाळ मिरची आहे त्यात.
शिवला लय वांग मी
मिरची आहे ना चाळणीत. एक वांग ठेवलंय घेऊन.
गेला पळत. आजीनं आम्ही रानात नेसतो पीठ मळून चपात्या लाटाय चालू केलं तर आम्ही आलो रानातनं. जरा ऊस ना पाडाक झालता थोडाच होता तिथं, चार पाच ऊस आणलं, ते तोडलं लावलं, त्यातच गेला वेळ निघून. पाच साडेपाचला का
देखा मग काटा कुठला काटा?
काटा कुठलं?
काटा गुतला होता शिवराज. काय ग झालं शिव?
काटा कुठला?
कुठला नाही टोचला म्हणतात बाबू.
कसला?
कपडे केल्यात वल्लीन खाजवतोय आता शिव.
दार नको लावू, खेळत होता पाण्यात.
आणि पप्पाला काय आणणार आहे तुला आज?
औषध अंगाला लावलं नाही म्हणून.
अंग खाजवायला लागले ना, अंग खाजायला लागले म्हणतोय औषध अंगाला लावलं नाही म्हणून. त्या त्वचेच्या डॉक्टरकडे नेलता तेव्हा औषध लावलं होतं ना. आणि दीदीला तर आमच्या ना अभ्यास आणि पेपर म्हणलं की पहिलं डोकं दुखतं, कशी पास
तू सांग की दादा.
माझ्या पप्पांना काय आणलं नाही माहिती का?
व्हायची दहावी. हां,
कितक्या त्यात
पुढच्या फरांडीचा ट्रॅक्टर पाहिजे आता, ट्रायलीचा ट्रॅक्टर नको आहे आता, त्यात मन भरले, आता पुढच्या फरांडीचा ट्रॅक्टर आहे. आणि इथं आमच्या ना जाऊबाईंना दिल्यात डेस, का असं डेस डॅट डॅट भाजी. आता ही सकाळच्याला बनवायची.
इलूच्या आजीने द्यायला मला द्यायचं.
कोणी दिल्यात?
इलूच्या आजीने.
आजीच्या जावनं दिल्यात, आहे का नाही?
आजीने नाही.
माझ्या सासूबाईंना, माझ्या जाऊबाई रानात त्या पण होत्या गायांकडे, त्या मला म्हणल्या होत्या आज डेस द्यायच्यात अहो तुम्हाला रानातलं.
आपण गेलतो का नाही रानात?
आम्ही आणत नाही असं, जवळ आहे बांधाला बांध आमचा
सायकल घेऊन गेलतो ना.
तवा ट्रॅक्टर होता तवा.
जावांचा, पण आम्ही आणत नाही असं कोणाच्यातनं दिल्याशिवाय. आणि देत्यात पण असे मनानंच. हो का इकडं कसं नमाज पाडायचं चालल्यात, पाय बी पसरून आणखीन कशाला ओके मध्ये.
मग डोकं दुखायला लागलंय माझं, लय डोकं दुखतंय.
शिव काय चाललंय तुझं नक्की?
तवा तवा आ-
थांबा दादा.
शिवला खासतंय काहीतरी, तर त्याला आंघोळ घालावी लागणार.
दादाच्या आजीच्या बाबाचं औषध न्यायला आले होते ना.
दादाच्या आजीच्या बाबाचं.
दादाच्या आजीचा म्हणजे बारक्या आजीचा ऊस न्यायला आलते,
ती बाबा काय म्हणलं, तुझ्या आजी वारीला गेली, तुझ्या आजीला सांग फोन करून आप तुमचा ऊस कुणीतरी नेला, म्हणली का नाही ती बाबा?
कुठले?
आपण गेलतो त्यावेळेस टायली भरत होती, आपण गेलतो का नाही वावरात?
काय म्हणले?
ती म्हणली का नाही तुझ्या आजी वारीला गेली, तू सांग फोन करून ऊस तुमचा नेला कुणी. तू केला का फोन?
सांगितलं का दुसऱ्या आजीला?
दुसऱ्या आजीला फोन केला का तू? ती लोक म्हणली का नाही
करतो ना आता
हा,
आता कधी झोपतानी होय.
झोपतानी.
अभ्यास करायचा म्हणला तर म्हणलं मी पप्पा आल्यावर करतो झोपताना, तसं नाही करायचं येडेवाणी.
बोर्ड घावल शिव दरवाजा.
आज जरी शिव अभ्यास, आपण अभ्यास करू जा दप्तरान कर.
शिवला दरवाजाचं लय छंद या, कारण ह्या दरवाजावर चढता येतं.
ए, चला घुंगला.
होय, तुझ्या अंकल पी ना, अंकल पी पी आणा, पण मी तुला शिकवते जा.
ती फिट होत
चला घुंगळा
झाले आता
नाही त्याला वांग.
ते चाली, घुंगळा ते चाली, घुंगळा.
चपात्या, आता भाजी बनवायची आणि शेवायची खीर बनवायची आज.
मातर ना
इकडे चाललंय वांग भाजायचं काम.
हा ना, त्याला बरीत वांग आवडतं म्हणून मी दोन वांगी त्याला आवर्जून ठेवते.
झोप आली, झोप.
आता राहिलेला व्हिडिओ आपण थोड्या वेळानं काढू. हा का आता शिवराजनं अडकवलंय दप्तर आणि त्याला जायचंय शाळेला.
तुला मी शाळ
आता सारखं त्याचा अभ्यास आणि शाळा झोपस्तवर तसंच करतो.
दप्तर अडकून गेला.
शंभू आला की लागला रडायला.
त्याचा चुलत भाऊ छोटा त्याच्याबरोबरच आहे, तो जातो शाळेत. त्यांचा छोटा म्हणजे ह्या शिवपेक्षा मोठा आहे, तो जातो शाळेत.
अगं आज काय झालं माहितीये का,
तो का चपाती खायची म्हणले घेतलं नाही तसं ठेवून गेला, नाहीच खाणार तो.
शिव त्यांची शाळा भरलेली बर का, आणि आम्ही त्याचा तो शंभू आहे ना, तो आमच्या बरोबर शाळेत आलेला ना, आम्ही त्याला सोडायला गेलो आणि त्या पोरींबरोबर आला होता. सोडायला गेलो आणि शाळाच नाही भरली. परत त्या राजवीरला घेऊन त्याला घरी लावलं आणि परत पप्पांबरोबर आली, शाळा भरली.
भरली होती का
शाळा थोडी लांब आहे, त्यामुळे पोरांचं जायचं यायचा पण लय प्रॉब्लेम. रोड हवे राहतो ना, मोरगाव अष्टविनायक रोडमधला रोड आहे ना आमच्या घरापुढनं, त्यामुळे शाळेत जायला बारक्या पोरांना भीतीच वाटते. हो का इकडं आजीच चाले नातवाची आईश.
त्याला चपाती नव्हती ना त्याच्यामुळं ती आता.
आज चपाती नव्हती, सकाळी भाकरी केली,
आजीच्या जीवावर नातवाची आईश.
हा ना.
भाकरी केली तर त्यामुळं शिवला लागते चपाती, मग त्यामुळं आत्ता चपात्या केल्या. म्हणलं चपात्या पण होत्याला आणि शेवयाची खीर शिल्लक राहिली तर खीर पण होईल असं डोक्यात होतं.
दादा होत आहे का नाही?
हा शिव काय करतोय? ये इकडे, तुला मी शिकवते.
शिव नाही ऐकत कोणाचंच, त्याचंच घोडं दामाटतो, कसं दामटायचं तसं त्याला त्याचंच खरं वाटतं. आजीवर आणलाय मोबाईल.
तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही.
व्हिडिओ व्ह्यूज येतात पण लाईक येत नाही. लाईक करा, लाईकची सपोर्टची गरज आहे. आता थोडक्यावालं आहे आपलं.
अगं लाईट गेलती ना मगाशी, त्याच्यामुळे चष्मा काढून
हो का असं आहे आमच्या आजीचं. आपण म्हणतोय लाईक करत जाणार, आजी म्हणते लाईट गेलती म्हणून चष्मा काढून ठेवला.
चष्मा बाहेर काढून ठेवला.
रात्री मी म्हणलं त्वचाच्या दवाखान्यातच जायचंय, तब्येत माझी खराब झाली ना, ते असं सुरकुत्या पडल्यागत झालंय तोंडाला. तर आजी म्हणते त्वचाच्या डॉक्टरकडे जायचंय.
हा जायचं ना त्वचेच्या डॉक्टरकडे.
आणि मग शिवचं पप्पा लय हसलं, म्हणलं त्वचा नको म्हणू अगं म्हातारे, त्वचा म्हण. म्हातारी म्हणती त्वचा. आता काय करायचं, म्हातारी म्हातारी म्हणतात.
म्हातारी का म्हणता बरं?
शिवचं पप्पा आपलं हौसनं कौतुकानं पहिल्यापासूनच म्हातारी म्हणतात त्यांना.
हा ना, त्याला सवय लागली म्हातारी.
म्हातारी त्यांना कौतुकानं नाव ठेवलंय म्हातारी.
शिव का आता आमच्या
त्यांचा मोठं पोरगं आहे ती काय म्हणतं मम्मी, आणि बारकं आहे ती म्हणतं
हा ना.
त्याला गुंगला दुपारी.
माई, आणि ही मधू आहेत ना शिवचे पप्पा, ती शिवचे पप्पा म्हणतात म्हातारे. आणि शिवराज होका कसा उड्या मारतोय. दादा पप्पा शिवचे का ते ताईचे?
माझे.
माझे माझे
आणि मम्मी कोणाची, शिवची का दादा ताईची?
तुझे. माझ माझे पप्पा मला पैसे देतात.
आमची पोरं नुसती पैशाच्या येते. पप्पा खायला आणतो, मम्मी काय खायला आणत नाही.
नाही नाही पैसे मागतात.
पप्पा कुठं नेतो, मम्मी.
मम्मी मम्मी माझा छान पप्पा आहे.
ऐकलं का पार शिवनं तर मम्मी एडीच करून ठेवली आहे.
तुझं दप्तर काढ की मग बघू तू किती शहाणा आहे.
बघू किती शहाणा आहे, के काय काय येतंय तुला.
ए ए
नाही नुसतं दप्तर अडकून हिंडाय आवडतं त्याला. का असं मागून दाखव बरं दप्तर कसं दिसतंय तुला, म्हणजे आपल्या मित्रांना.
झालं वांग.
तिकडं तोंड कर की. का गेल्या वर्षीच्या गेल्या वर्षी तीन वर्ष होत्याला दप्तर आणलंय, पण अजून शाळेचा काय तपास नाही.
हे कुठं चाललंय तुझं दादा? दाऱ्याहून आल्यावानीच काम आहे तुझं.
त्याला सायकल घेऊन रानात आत्ताच थोडं वाढ होतं ना ती केलेलं गायांना, म्हणजे ते गायांना घेऊन आला, ते बेणं पुरलेलं पाच सहा वाढ होतं, थोडं ऊसाची डिपरी होती, कोंब नव्हतं त्याला, ते बरोबर डोळं मरलेलं ते घेऊन आला आणि आल्या आल्या गायला एक उचारला.
ठीक आहे. होय दादा, गुटीने खाल्लं का?
तसा हुशार बी लय आहे शिवराज.
माझ सायकलवर आणलं होतं तेवढं ओझं मला झेपलं की मम्मी सायकल धरत होते, मागं मी चालवत होता.
गुटील नाही चाल. का आता ह्याला लागले खाजवायला, ह्याला आता गरम पाणी ठेवून जरा आंघोळ घालते साबण लावून.
होय. तुला कशाने खासतंय तुला?
काय माहित आल्यापासून
ये इकडे तुला शिकवते.
एल एल जी झाली, L L G L L G
खासतंय. हा हा का आजीची चोच्या आणि लाईट आणि
एलर्जी.
आणि ह्याची L L G L L G
दाद्याचं काय एल एल जी काय म्हणला, L L G L L G नाही allergy,
L L G
allergy L
L L G
L L G.
L G.
त्याला अजून स्पष्ट शब्द.
L L G L L G.
आणि पप्पांना किटक्यात आणल्या ताई तू खा,
हो.
नाही,
नाही दादाला द्यायची.
शिवला द्यायची माझ्या.
त्याला गुंगला तिथं घुंगरा तिथला.
घुंगरा गाडी कसं
ते म्हणतो काय काय गाणं म्हणतो तिथे सांग, मला तर नाही येत.
आणि ते गाडी घुंगराची लय दमानं चालती,
ए पण
तारे घुंगरा तिथला घुंगरा तिथला घुंगरा तिथला घुंगरा.
गाडी वानाला लखाबाई बोलते.
अरे असं केल्यावर दप्तर बा मॅडम मारते ना तुझ्या.
आणि आज कांदा भजी करणार आहे का?
इथं इथं
बघू आता धार काढल्यावर.
बटाटा भजी कर.
होते तसं केलं आता केलं होतं ना इथलं होतं.
धार नाही आता थोडीच आहे, दिदीन मीच काढतो.
दाखव.
व्हिडिओ आवडला असेल तर काय करा,
लाईक करा, कमेंट करा.
लाईक करा,
नवीन कोण चॅनेल असेल तर
सबस्क्राईब करा
बाय बाय.
बाय बाय.
आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि बेल आयकनला आणि बेल आयकनला नक्की प्रेस करा.
बाय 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 कर, डेरी नको दाखवू.
आम आम
धीरे दाखवतोस का?
बाय बाय कर.
बाय बाय. काय म्हणतोय आमचं?
आमचं बाबा कसं वाटलं सणा?
हा कालचा व्हिडिओ वावराचा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.
Bye bye.
Bye bye.